भारतीय जनता पार्टी Navi Mumbai जिल्ह्याच्या वतीने व जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील यांच्या नेतृत्वाखाली वाशी येथील विश्वनाथ भावे नाट्यगृहात विविध स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन शिबिर आणि विद्यार्थी गुणगौरव कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. नवी Mumbai तील विद्यार्थी स्पर्धा परीक्षांमध्ये यशस्वी व्हावेत आणि त्यांच्या करिअरला योग्य दिशा मिळावी यासाठी हा उपक्रम राबवण्यात आला. या कार्यक्रमात U P S C, M P S C, banking, defence, railway, S S C तसेच इतर केंद्रीय व राज्यस्तरीय स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळवण्यासाठी आवश्यक असलेल्या मार्गदर्शनाचा सखोल अभ्यास मांडण्यात आला. विद्यार्थ्यांमध्ये स्पर्धा परीक्षांबाबत सकारात्मक मानसिकता निर्माण व्हावी, त्यांना योग्य दिशा मिळावी हा या उपक्रमाचा मुख्य हेतू होता. या प्रसंगी प्रमुख मार्गदर्शक म्हणून सुप्रसिद्ध माजी सनदी अधिकारी अविनाश धर्माधिकारी यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेचे महत्त्व, अभ्यासाची दिशा आणि यशस्वी होण्यासाठी लागणारी मानसिकता याबाबत महत्त्वाचे मार्गदर्शन केले. तसेच माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक, बेलापूरचे आमदार मंदाताई म्हात्रे, भाजपचे अनेक पदाधिकारी, माजी लोकप्रतिनिधी उपस्थित होते. कार्यक्रमात नवी Mumbai तील विविध शाळा आणि महाविद्यालयातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करून त्यांना गौरवण्यात आले. त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. डॉक्टर राजेश पाटील यांनी आपल्या मार्गदर्शनपर सांगितले की नवी Mumbai तील तरुणांना केवळ नोकरी मिळवणे एवढेच ध्येय न ठेवता नेतृत्व गुण, सामाजिक जाणीव आणि राष्ट्रनिर्मितीत सहभाग यासाठी तयार व्हावे, हेच भारतीय जनता पक्षाचे उद्दिष्ट आहे. कार्यक्रमास हजारो विद्यार्थी, पालक वर्ग आणि मार्गदर्शक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित विद्यार्थ्यांनी व पालकांनी हा उपक्रम अत्यंत उपयुक्त ठरल्याचे सांगितले आणि भविष्यातही असेच उपक्रम आयोजित करण्याची अपेक्षा व्यक्त केली.
डॉक्टर धर्माधिकारी यांचं लहान मुलांसाठी मुलांसाठी एक मार्गदर्शन शिबिर आज इथे विष्णुदास भावेला आयोजित केलेलं आहे. आयोजित आयोजित ज्यांनी केलं आहे ते डॉक्टर राजेश पाटील, जिल्हाध्यक्ष आणि सर्व कार्यकर्त्यांनी मिळून हा मुलांना पुढचं मार्गदर्शन फार गरजेचं आहे आणि ते परीक्षेचं काम कसं काच केलं गेलं पाहिजे त्यासाठी आजचं हे शिबिर लावलेलं आहे. आणि त्या शिबिरामध्ये सगळे विद्यार्थीगण आपण बघितलं बसलेले आहेत. भविष्यात पुढे आपण काय करायचं आणि कुठे जायचं आहे याचं आज मार्गदर्शन होणार आहे. आणि मी आताच या कार्यक्रमाला येऊन आता पुढ.
पहा, Navi Mumbai भारतीय जनता पार्टी जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी आपले माजी सनदी अधिकारी सन्माननीय अविनाश धर्माधिकारी सर यांचं करिअर मार्गदर्शन आपण ठेवलेलं होतं. आपण पाहत असाल, मुलं खूप चांगल्या प्रकारे शिक्षण घेतात, परंतु एका विशिष्ट वळणावर त्यांना चांगलं गाईडलाईन्स मिळत नाहीत. त्यांना प्रॉपर किंवा योग्य ते मार्गदर्शन न मिळाल्यामुळं त्यांना मिळालेल्या मार्कांच्या आधारावर त्यांना काही मिळत नाही. काही वेळेला पालकांची चूक होत असते, दुसऱ्या मुलांची तुलना करून त्या ठिकाणी ते प्रवेश घेतात आणि त्यामुळं त्या मुलांना सफर व्हावं लागतं. काही वेळेला त्या ठिकाणी मुलं आपल्या मित्रपरिवाराच्या अनुषंगानं घेतात निर्णय आणि ते निर्णय त्यांच्यासाठी योग्य नसतात. अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या गोष्टींमुळं त्यांचा करिअर बर्बाद होतो किंवा योग्य तो करिअर न मिळाल्यामुळं त्यांना फ्रस्ट्रेशन येतं. ह्या सगळ्या जीवघेण्या स्पर्धा या ठिकाणी आहेत, परंतु त्या स्पर्धांना डायरेक्टली इनडायरेक्टली आपल्याला सामोरं जावं लागेल आणि म्हणून त्यांच्या शंकांचं निरसन करण्यासाठी, पालकांमध्ये त्या ठिकाणी जागरूकता आणण्यासाठी, विद्यार्थ्यांमध्ये जागरूकता आणण्याच्या दृष्टिकोनातून आज आपले या ठिकाणी सन्मान्य अविनाश धर्माधिकारी सर आले होते. त्यांनी चांगल्या प्रकारे मार्गदर्शन ह्या ठिकाणी केलं. कारण जेव्हा ह्या शाळा कॉलेजमध्ये आपण पाहतो, अनेक जण परीक्षेच्या कालावधीमध्ये आत्महत्या करतात, अनेक मुलं त्या ठिकाणी घरातून निघून जातात, अनेक जण त्या ठिकाणी परीक्षाही देत नाहीत. अशा अनेक गोष्टींची उत्तरं आज आपण ह्या ठिकाणी ऐकलं असेल तर अविनाश धर्माधिकारी सरांनी उत्तरं दिली. तीन उदाहरणं त्यांनी दिली, ती उदाहरणं मी ह्या ठिकाणी रिपीट करू इच्छित नाही, परंतु भारतीय जनता पार्टीनं जो ह्या कार्यक्रम ठेवलेला आहे तो इथल्या तरुणांसाठी ठेवला आहे, उभरत्या ह्या सगळ्या मुलांसाठी ठेवलेला आहे, पालकांसाठी ठेवलेला आहे आणि मोठ्या संख्येनं पालक या ठिकाणी उपस्थित होते. आपले ह्या ठिकाणी माजी खासदार सन्माननीय संजीव नाईक साहेब उपस्थित राहिले. त्यांच्याबरोबर आपल्या लाडक्या विधानसभेच्या बेलापूर मतदारसंघाच्या आमदार मंदाताई म्हात्रे ह्या उपस्थित राहिल्या. सन्माननीय सर्व आपले नेतेगण, सन्माननीय माजी नगरसेवक उपस्थित राहिले. ह्या सगळ्या गोष्टींमधून एक पालकांना त्या ठिकाणी मेसेज जातो की हा कार्यक्रम किती महत्त्वाचा आहे, गांभीर्यानं त्या ठिकाणी घेतला जातो. आणि म्हणून सगळी उपस्थितीचं पाहता धर्माधिकारी सर धर्माधिकारी सरांनी देखील जाता जाता उल्लेख केला की डॉक्टर खूप छान कार्यक्रम झाला, मुलांची संख्या देखील चांगली होती, मला मार्गदर्शन करण्यासाठी आवडलं. सांगण्याचा तात्पर्य एवढाच आहे की भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आम्ही त्या ठिकाणी जेव्हा पहलगाममध्ये हल्ला होतो त्यावेळी त्या आपल्या जवानांच्या सन्मानार्थ आम्ही त्या ठिकाणी तिरंगा रॅलीही काढतो. ज्या वेळेला त्या ठिकाणी आमच्या आपल्या सर्वांच्या सम अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेवी जन्मशताब्दीनिमित्तानं त्यांची सगळी माहिती या संपूर्ण देशासम देशामध्ये व महाराष्ट्रासमोर यावी ह्या दृष्टिकोनातून कार्यक्रमाचे आयोजन केले. त्याचबरोबर त्या ठिकाणी सन्मान्य आपले लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या अकरा वर्षामध्ये या त्यांनी घेतलेल्या निर्णय आणि त्यांच्याप्रती त्या ठिकाणी देशवासियांच्या काय भावना आहेत या संदर्भात त्या ठिकाणी कार्यक्रम ठेवताना आम्ही आमच्या मुलांना विसरलो नाही. विद्यार्थ्यांना ह्या पालकांना ह्या ठिकाणी मार्गदर्शन मिळावं म्हणून आज ह्या ठिकाणी सन्मान्य अविनाश धर्माधिकारी सरांचं या ठिकाणी व्याख्यान झालं. खूप व्याख्यान सुंदर झालं. आपण देखील सर्वजणाला धन्यवाद. पहा, आता तरुणांनी त्या ठिकाणी यावं, तुम्ही ह्या ठिकाणी होतात. सुंदर उदाहरण दिलं की सर्वात उत्तम विद्यार्थी त्या ठिकाणी होता, तो इंजिनियर बनला आणि मिडल त्याच्यामधला विद्यार्थी होता जे माजी निवडणूक आयुक्त आपण ज्यांना म्हणतो टी एन शेषन, ते त्या ठिकाणी I A S officer बनले. आणि तिसरा विद्यार्थी त्या ठिकाणी राजकीयदृष्ट्या त्या समाजामध्ये पुढे आला आणि त्यां ते त्या खात्याचे मिनिस्टर बनले. किती त्या ठिकाणी उद्बोधक असा हा उदाहरण आहे. त्याच्यामुळं तरुणांना ही संधी आहेच, ज्यांना त्या क्षेत्रा ज्या ज्या क्षेत्राची आवड आहे त्या क्षे त्या त्या क्षेत्रामध्ये तरुणांनी जावं. त्यांना जर राजकारणाची आवड असेल तर निश्चितपणे भारतीय जनता पार्टी त्यांचं स्वागत करेल. त्यांना जर I A S officer बनायचं असेल, U P S C M P S C सारख्या आज स्पर्धा परीक्षांची कशी आपण द्यावी त्यासाठी अविनाश धर्माधिकारी सरांसारख्यांना आपण या ठिकाणी बोलवलं. आणि ज्यांना खूप अभ्यास करायचा त्यांना देखील त्या ठिकाणी आम्ही अभ्यासाच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी मार्गदर्शन केलं. त्याच्यामुळं आपल्या तरुण मुलांना जर भारतीय जनता पार्टीमध्ये यायचं असेल तर आम्ही त्यांचं स्वागत करू. त्यांच्या करिअरच्या दृष्टीने देखील भारतीय जनता पार्टी जागृत आहे.